जय भीम, जय शिवराय. मी ॲडव्होकेट डॉक्टर अरुण जाधव, वंचित बहुजन आघाडीचा राज्याचा प्रवक्ता. आपल्या सर्वांच्या समोर एक भूमिका या ठिकाणी. ravi Gangadhar rana हे सध्याचे आमदार आहेत, बडनेरा तालुक्यातील, जिल्हा अमरावती ते आमदार आहेत. खरं तर काल या आमदारांची एक व्हिडिओ व्हायरल झालेली आहे. या महाराष्ट्रामध्ये एकनाथजी शिंदे साहेब या मुख्यमंत्र्यांनी ladki bahin yojna या ठिकाणी जाहीर केलेली आहे. पूर्ण महाराष्ट्रामध्ये त्या संदर्भात सगळ्या वेळोवेळी ऑफिस कार्यालयामध्ये सगळ्या महिलांची, आमच्या माता भगिनीची गर्दी आहे. खरं तर ही योजना चांगली आहे, त्याबद्दल आमचं दुमत नाही, परंतु या ठिकाणी ज्या पद्धतीने या योजनेचा गैरवापर जो महाराष्ट्रामध्ये काही आमदारांच्या तोंडून व्यक्त होताना दिसतोय, त्याचा प्रथम त्या ठिकाणी आम्ही जाहीर निषेध करतो. कारण काल ravi rana या आमदार साहेबांनी त्यांचा एक व्हिडिओ व्हायरल झाला आहे की इथल्या माता भगिनींना जो दीड हजार रुपये जे मानधन दिलं जाणार आहे ladki bahin योजनेतून, तर त्या योजनेचा फायदा सगळ्या माता भगिनींनी घ्यावा असं आवाहन केलं आहे. पण त्याच्याही पलीकडे जाऊन या महाशयाने अशी भूमिका मांडली की उद्या येणाऱ्या निवडणुकीमध्ये आमच्या सरकारला मतदान करा, आम्हाला आशीर्वाद द्या, आशीर्वाद द्या म्हणजे मतदान करा, आणि जर तुम्ही मतदान केलं नाही, आशीर्वाद दिला नाही, तर त्या ठिकाणी तुमच्या खात्यातले पैसे परत आम्ही घेऊ. माझ्या माहितीनुसार महाराष्ट्रातले एकमेव आताच्या काळामध्ये विधानसभेचे आमदार आहेत की दिलेल्या योजनेचा लाभ आम्ही परत घेऊ जर तुम्ही आम्हाला मतदान केलं नाही. खरं तर ही जी भाषा आहे ही दादागिरीची भाषा आहे, दहशतीची भाषा आहे. खरं तर या भाषेचा, अशा वक्तव्याचा आम्ही या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने राज्याचा प्रवक्ता म्हणून या ठिकाणी मी जाहीरपणे निषेध करतो. आणि अशा वक्तव्य वापरणाऱ्या आमदारांना इथल्या जनतेने, इथल्या माता भगिनीने या ठिकाणी चांगल्या पद्धतीने जागा दाखवली पाहिजे. कारण अनेक योजना येतात, असेच अनेक योजना जातात, परंतु योजना लागू केल्यानंतर ह्या ठिकाणी मतदान कुणाला करायचं, इथल्या भारतीय लोकशाहीने अधिकार दिला आहे की त्यांनी त्यांच्या मनाने मतदान करायचं. तुम्ही जर मतदान केलं नाही तर या ठिकाणी तुमच्याकडून ते पैसे परत घेतले जाईल. ही खरं तर या ठिकाणी एक लाजिरवाणी गोष्ट आहे आणि आमदाराचा मी या ठिकाणी जाहीर निषेध करतो. आणि तिथल्या मतदारसंघातल्या, बडनेरा मतदारसंघातल्या सर्व माता भगिनींना आणि सगळ्या तिथल्या कार्यकर्त्यांना विनंती करतो की या ठिकाणी या आमदारांचा जाहीरपणे निषेध करावा व या ठिकाणी त्यांना त्यांची जागा दाखवून द्यावी.